Hello guys, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण दिवाळी जवळ येत आहे, तर त्यासाठी आपण काही घरच्या घरीच असे डेकोरेटिव्ह आयटम तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे काय काय कलेक्शन आहे. Okay, let's start. तर सर्वात अगोदर माझ्याकडे हे वुडनचे हे आहेत, ह्याला काय म्हणणार आपण, वुडनचे कट्स आहेत. हे बघा, हा सर्कल, हा स्क्वेअर आणि हा हॅक्झागॉन शेपमध्ये माझ्याकडे आहे. ह्याच्यापासून आपण मस्त असं बाजूला असं डेकोरेशन करून मध्ये असं छोटूसं दिवा ठेवण्यासाठी आपण हे करू शकतो. आणि नेक्स्ट माझ्याकडे हे पिंक आणि येलो कलरचं नेट आहे. हे नेटपासून पण आपण काहीतरी बनवणार आहोत. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि मी जे जे व्हिडिओ टाकते तो तुम्ही बघा आणि माझे व्हिडिओ बघून तुम्ही पण तुमचं घर सजवा. तर नेक्स्ट आहे माझ्याकडे हे फरउलन, हे बघा. तर ह्याच्या माझ्याकडं 24 कलर्स आहेत. हां, 24 कलर्स. आणि नेक्स्ट आहे माझ्याकडे हे मिरर. हे बघा, प्रत्येक शेपचे आहेत माझ्याकडे हे मिरर. तर हे मिररपासून पण आपण काहीतरी बनवणार आहोत. हे मी तुम्हाला दाखवते, कारण जर तुम्हाला माझ्यासोबत असे काही वस्तू बनवायचे असेल तर तुम्ही हे सामान अरेंज करू शकता. नेक्स्ट सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ज्याने आपल्याला शोभा येते ते कलर्स. आणि नेक्स्ट थांबा मी दाखवते. हे सिल्वर आहे, हा सिल्वर कलरचा पेपर आहे, हे पण आपण वापरू शकतो. आणि ह्याच्यामध्येच माझ्याकडे गोल्डन पण आहे, तुम्ही थांबा दाखवते. हाय गोल्डन, सिल्वर आणि गोल्डन. आणि हे मी बेल्स घेतले होते, घंटी घेतली होती मी. ह्याच्यापासून पण मी डोर हँगिंग किंवा आपण जो दाराला लावण्यासाठी जो हार बनवतो त्याच्यामध्ये पण आपण हे वापरू शकतो बेल्स. आणि ज्याच्याशिवाय आपलं सगळं काम अपुरं आहे तो म्हणजे ग्लू. ग्लू आणि ग्लूगन पण आपण घेऊ शकतो. ग्लूगन पण मी तुम्हाला दाखवते. आणि हा गोल्डन कलर हा असायला पाहिजे आपल्याकडे. कोणत्याही आपण जो वस्तू बनवणार त्याला इफेक्ट म्हणजे असं टच देण्यासाठी हा कलर खूप महत्त्वाचा आहे. आणि नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते हे हा डब्बा बघा किती सुंदर आहे. आणि हे माझ्याकडे कलेक्शन आहे मोती, डायमंड्स, पर्ल्स. हे बघा, ह्याच्यापासून पण बनवणार आहे मी. नेक्स्ट काय बघू. हां, आणि इथे माझ्याकडे लेस आहेत. ही एक लेस आणि ही वाली एक लेस आहे माझ्याकडे. लेसपासून पण आपण खूप काही बनवू शकतो. आणि नेक्स्ट म्हणजे माझ्याकडे वर्क करण्यासाठी क्ले आहे. क्ले. आणि आता आपण रंगोलीचे पॅच पण बनवणार आहोत, त्याचे पण व्हिडिओ लवकरच येतील. हे बघा, हे रंगोली पॅच बनवण्यासाठी मी वेगवेगळ्या कलरचे रांगोळी घेऊन ठेवलेले आहेत. आणि हे माझ्याकडे कलर कलरचे डायमंड आहेत. आणि ह्या कलरमध्ये माझ्याकडे 8, 9, 10 शेड आहेत ह्या कलर म्हणजे ह्याच पॅटर्नमध्ये. आपण ह्याच्यावरती ह्याच्याने पण वर्क करू शकतो किंवा हे आपण वेगळ्या पद्धतीने पण वापरू शकतो. पण मी शक्यतो ह्याच्यावरतीच वर्क करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि नेक्स्ट माझ्याकडे आहे चमकी. चमकी आपण ह्याच्यापासून पण खूप काही बनवू शकतो. आणि मी हे दिवे घेतले आहेत. दिवे आपण म्हणजे तुम्ही अशी मातीचे दिवे आणून घरच्या घरी स्वतःच्या हाताने पेंट करू शकता. स्वतःच्या हाताने पेंट केलेलं असं म्हणजे डेकोरेशनसाठी ठेवून ते परत आपण बघणार, हां हे मीच केलं आहे, ते बघण्यास जो आनंद आहे ना, ओ my God. हे बघा, असे आपण जे आपल्याला आवडतात त्या शेपमध्ये दिवे घेऊ शकतात. हे दिवे पण आहेत माझ्याकडे. आणि अशा प्रकारचे कॅन्डल्स लागतील आपल्याला. कॅन्डल्स तर आपण दिवाळीला जाळतोच, पण असे मस्तपैकी. आणि हा थांबा तुम्हाला एक दाखवते. आणि हा जो बॉक्स आहे हा मी स्वतः घरी बनवलेला आहे. जर तुम्हाला याचं म्हणजे पूर्ण जर व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करा. हा बघा, हा पण गिफ्ट बॉक्ससारखा मी बनवलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण काही पण डेकोरेटिव्ह आयटम म्हणजे शोसाठी कुठे पण ठेवू शकतो किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण हे खूप मस्त आहे. असं असं मी ह्या जो आपण मी तुम्हाला जो नेट दाखवला, हे नेटपासून मी हे बनवलेलं आहे. तुम्हाला फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.